नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि मम्मी साहेब खूप भारी जेवण बनवतात. तसं कवी म्हणते की पप्पा आज बघा ना, मम्मी साहेबांनी सगळ्यांचं आवडीचं जेवण बनवलं आहे, खूप भारी स्वतःच्या हाताने जेवण बनवलं आहे. आणि आता लगेच चित्रकार ते सगळे जेवायला बसतात, पण चित्रकार उठतात मध्येच. तर आता मम्मी साहेब म्हणतात जेवण करून घ्या, कुठे चालले चित्रकार? तर आता लगेच चित्रकार म्हणलं असं म्हणल्यावरती आता लगेच माया म्हणते की बसा खाली म्हणते चित्रकार, तुम्ही जेवण करून घ्यायचं, अजिबात इथून उठून जायचं नाही. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की काय गं, तू मग बस म्हणली तर बसायचं आणि तू उठ म्हणले की उठायचं का, असं करायचं का मी, असं मी करायला मोकळा नाही आहे. उठ म्हणल्यावर उठायचं आणि बस म्हणल्यावर बटा बसायचं, मी काय तुझं ऐकणार नाही आहे, तू माझं ऐकायचं का मी तुझं, असं म्हणतात आणि चित्रकार राग राग तिथून निघून जातात. तर आता इकडं चित्रकार जे सत्या आणि मंजू असतात ते ते आवरत असतात. सत्या आणि मंजू म्हणत असतात की आता आपला संसार असा झाला पाहिजे सुखाचा, आता आपल्याला काही नवीन नवीन सामान घरात भरावं लागेल असं ते म्हणत असतात. तर आता लगेच तेवढ्यात तिथे चित्रकार येतात आणि चित्रकार बाहेर आवाज येतात सत्या मंजू. तर आता मंजू सत्या बाहेर पळत येतात आणि ते म्हणतात की काय झालं पप्पा तुम्ही इथे, तर या ना आतमध्ये. चित्रकार येतात, सत्या त्यांच्याजवळ जाऊन बसतो. सत्या म्हणतो की ब काय झालं पप्पा, सांगताल का मला? तर आता लगेच ते म्हणतात की हो हे बघ ना सत्या, तुला काहीतरी सांगायचं आहे मला. तर आता लगेच सत्या म्हणतो की काय झालं पप्पा? लगेच चित्रकार म्हणतात की हे बघ ना सत्या, तू घरी इकडे आल्यापासून आहे ना आम्हाला करमतसुद्धा नाही आहे, घर पूर्ण मोकळं मोकळं वाटतंय. अरे सत्या तू का आलास इकडे, असं वाटतंय तुम्ही तिथे पाहिजे होते, पण तुम्ही बरे आहात ना दोघं पण? तर सत्या आणि मंजू म्हणतात की हो ठीक आहे पप्पा, पाणी घ्या. मंजू पाणी देते आणि ते म्हणतात की हे बघा सत्या, असंच तुम्ही सुखाने संसार करा, ती माया काय पहिले सुधारली नाही, आता काही सुधारणार नाही आहे ती, मला असं वाटतंय ती खरंच बदलणार नाही आहे, ती अशी आहे ना तशीच राहणार आहे, त्यामुळं तुम्ही आता काय इथंच थांबा, येऊ नका घरी, तिचं मजा बघूयात आपण असं म्हणतात आणि चित्रकार तिथून निघून जातात. तर आता चित्रकार गेल्यावरती सत्या आणि मंजू आवरत असतात. मंजू म्हणते की सत्या आता तू भाजीपाला सामान घेऊन ये, मी तोपर्यंत आवरते. आणि सत्या सामान आणायला जातो आणि मंजू घर आवरत असते. तर आता लगेच मंजू ती आवरत असते. इकडं जी मंजूची आई आहे म्हणजेच ती आव ती नाही का डायरेक्ट सामान काढत असते, ती भांडे काढत असते आणि भांडे गोण्यांमध्ये भरत असते. तर आता लगेच अमृता म्हणते आई कोणते कोणते भांडे भरते? तर ती म्हणते बघ ना मंजूचे जेवढे जेवढे भांडे ठेवले ना तेवढे सगळे भरून देते तिला. आणि आता लगेच तिथे आत्याबाई ओरडा देते, म्हणते की काय चाललंय तुझं वालं आणि काय करते त्या भांड्यांचं? तर आता लगेच ती म्हणते की मंजूला द्यायचे. तर अमृता म्हणते की माझ्या ताईला द्यायचे आहे भांडे असं म्हणते. आणि आता लगेच ते बॅगे भांडेत भरत असतात ब गोण्यांमध्ये. तर आता लगेच ज्या आत्या आहे ती म्हणते की अजिबात भांडे द्यायचे नाही, माझ्या दादाचे आहे ते. तर आता अमृता त्या म्हणतात मग आमच्या पण पप्पाचे आहे, आमचा अधिकार आहे त्याच्यावरती. तर लगेच आत्याबाई म्हणते की माझा पण अधिकार आहे, मी पण त्याची बहीण होते तुमच्या आधी असं म्हणते. पण आता मग त्या मंजूच्या आईने त्या तिचं काही ऐकत नाही आणि त्या भांड्या घेऊन जायला निघतात. तर आता इकडं सत्या आणि मंजू तिथे आवरत असतात. तर आता आवरत असताना तिथे जी आता कवी आहे ती सवी येते. सवी म्हणते की सत्यान म्हणजे आता काय करताय तुम्ही, तुम्ही बरे आहात ना? तर लगेच आता मंजू म्हणते की हो ग बाळा, तुला काय झालं? ती लगेच रडायला लागते. तर मंजू म्हणते काय झालं मला सांगशील का? तर आता लगेच ती सांगायला लागते की हे बघा, रात्री जो बलमा दादा आहे ना तो घरी आला होता, तो थोडीशी दारू पिलेला होता, पण तो खूप पस्तावा होता. तुम्ही दोघं घरातून आले ना, त्याचा राग तो सगळा मम्मी साहेबांवरती काढत होता. तर आता लगेच मंजून त्या म्हणतात की असं का केलं बलमाने, कशाला आला असेल बलमा, असं म्हणतात. आणि आता लगेच सत्या म्हणतो की अल मग काय झालं पुढं? तर आता लगेच ज्या जी सवी आहे ती म्हणते की मम्मी साहेबांनी रागाच्या भरात त्या स बलमावरती हात उगारला आहे आणि बलमाला त्या खूप काही काही बोलल्या आहेत. तर आता लगेच सत्या म्हणतो की असं काय झालं, मम्मी साहेबांना आता बघतो तिच्याकडं आणि जायला निघतो. तर मंजू म्हणते सत्या थांब, एवढं टोकाचं पाऊल उचलण्याची काही गरज नाही आहे, शांत हो, कुठं जाऊ नकोस. आणि सत्याला थांबवते आणि इथून सवी जाते. आता ते बलमान ते भांडे वगैरे घेऊन येतात सामान. तर आता लगेच सत्या म्हणतो बलमा काय घेऊन आलास हे, आम्हाला नको आहे, तुला सांगितलं ना आता सध्या माझं मला तुमच्याकडून काहीच नको आहे. आता लगेच बलमा म्हणतो की ठीक आहे मग. तर लगेच म्हणतो की आम्हाला जेवायचं आहे. तर आता लगेच जेवायला मंजू घेऊन येते आणि जेवायला वाढते. तर तिथे सगळेजण एकत्र जेवण करतात. तर आता जेवण झाल्यावरती बलमा हळूच म्हणतो की जाय रे तुम्ही दो एक जण जा आणि पार्सल घेऊन या, कारण की पार्सल आणा, कारण की तिथे जी मंजू आहे ना त्यांना जेवायला पाहिजे सध्या त्यांना काहीतरी. आणि ती पार्सल आणायला पाठवतो आणि ते बलमाचे लगेच पोरं पार्सल घेऊन येतात आणि सत्याला त्यांना पार्सल देतात. म्हणतात की मला माहिती घरात जेवायला काहीच नाही आहे, जेवण तुम्हाला जेवायला काहीच नव्हतं ना, आता तुम्ही हे जेवण करून घ्या, पार्सल आणलं आहे. तिथून ते निघून जातात आणि आता मंजूच्या आईन त्या भांडे घेऊन येतात आणि सत्याला त्यांना भांडे देतात. तर आता मंजू त्या म्हणतात की काही काळजी करू नका तुम्ही, हे तुमच्यासाठीच आहे ते भांडे, मंजूच्याच लग्नात द्यायचं आहे, राहिलेलं नाही हे भांडे आहेत ते, असं म्हणतात. तर नक्की बघूया आता पुढच्या भागामध्ये काय इंटरेस्टिंग ट्विस्ट घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.